माननीय सभापती महोदय, विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
अध्यक्ष महोदय, विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहाने एकमताने लोकायुक्ताचा कायदा पास केला होता आणि माननीय राष्ट्रपती महोदयांकडे आपण तो मान्यतेला पाठवला होता. अतिशय महत्त्वाचा कायदा आपण केला. त्या कायद्यामध्ये मुख्यमंत्र्यासहित सगळ्यांना आपण लोकायुक्ताच्या अंतर्गत आणलं आणि हा ज्यावेळेस मान्यतेला गेला त्यावेळेस त्याला आता राष्ट्रपतींनी मान्यता दिली आहे, पण देताना त्यांनी दोन सुधारणा त्यात आपल्याला सुचवलेल्या आहेत ज्या अतिशय अनुषंगिक सुधारणा आहेत. त्यातली पहिली सुधारणा अशी आहे की अपॉइंटेड डेट ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असल्या पाहिजेत. याचं कारण आपण जर आज अपॉइंटेड डेट केली आणि कायदा अस्तित्वात आणला तर कायदा अस्तित्वात आल्यानंतर जुने लोकायुक्त राहत नाहीत आणि नवीन लोकायुक्ताच्या सिलेक्शनची वेगळी प्रोसेस या कायद्याने सांगितली आहे. त्यामुळे एक त्या ठिकाणी कायदेशीर प्रश्न निर्माण होतो की संस्था तयार झालेली आहे पण त्याच्यावर लोकायुक्त नाही आहेत आणि म्हणून त्याला दोन अपॉइंटेड डेट असतील. पहिल्या अपॉइंटेड डेटने आपण लोकायुक्ताच्या सिलेक्शनची प्रोसेस पूर्ण करू आणि सिलेक्शनची प्रोसेस पूर्ण झाली की कायदा अस्तित्वात येईल अशी दुसरी अपॉइंटेड डेट असेल, असं एक सूचना त्यांनी केली. ती आपल्या मला असं वाटतं योग्य सूचना आहे, त्याच्यामुळे त्यातली कंटिन्युटी कुठे भंग होणार नाही. दुसरी सूचना त्यांनी जी केली ती पण अनुषंगिक सूचना आहे. आपण कायदा ज्यावेळेस केला त्यावेळी आपल्याकडे भारतीय दंड संहिता, सी आर पी सी आणि एव्हिडन्स ॲक्ट हे जुन्या स्वरूपात आपल्याकडे लागू होते. त्यानंतर केंद्र सरकारने हे कायदे बदलले आणि त्या कायद्याची नावही बदलली. आता त्याचं नाव हे भारतीय दंड संहिता नाही आहे, भारतीय न्याय संहिता आहे. तर तेवढं नाव बदलण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपल्याला सूचना केलेली आहे. आणि तिसरी सूचना जी केलेली आहे तीही अत्यंत महत्त्वाची आहे की केंद्रीय कायद्याने जे प्राधिकरण अस्तित्वात आलेले आहेत त्या प्राधिकरणावर जर राज्य सरकारने अधिकारी नियुक्त केला असेल तर तो अधिकारी देखील आपल्या लोकायुक्ताच्या कार्यकक्षेत येईल याची हा हा येईल अशी स्पष्टता त्यांनी आणलेली आहे. रेरा पण समजा रेरा केंद्राचा कायदा आहे पण त्याच्यावर अधिकारी अपॉइंट आपण करतो, तर तो एक प्रश्न निर्माण झाला होता की तो आपल्या लोकायुक्ताच्या कार्यकक्षेत येईल का, तर ते त्यांनी स्पष्ट केलं की आपल्या लोकायुक्ताच्याच कार्यकक्षेत तो येईल. त्यामुळे तोही एक आपण असे तीन अनुषंगिक बदलासहित हा एनी अपॉइंटिव्ह असेल, स्टेटने जो अपॉइंट केला असेल तो ते सगळे येतील. तर मला वाटतं हे आपल्याला पाहिजेच होतं, त्याच्यामुळे ते त्यांनीच मान्य केलं आणि त्यांनी आपल्याला तसं सांगितलं आहे. अशा तीन अनुषंगिक फक्त सुधारणा याच्यामध्ये आपण करतोय. त्या केल्यानंतर पुन्हा राष्ट्रपतीकडे पाठवायची आवश्यकता नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही या सुधारणा करून लागू करा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.